जय श्रीराम, जय जय श्रीराम. सर्वप्रथम बांगलादेशमध्ये गेल्या 8 दिवसापासून जो हिंदूंवर अन्याय होत आहे, त्या अन्यायामध्ये माता भगिनी असतील, पुरुष असतील, छोटे मुलं असतील, यांच्यावर जो क्रूरपणे त्यांचा जो जिहादी वृत्तीनं जो कृत्य करत आहेत, याचा आम्ही प्रथमतः जाहीर निषेध करतोय. कारण देशाच्या पातळीवर जर आपण बघितलो तर 57 इस्लामिक राष्ट्रदेश असताना देखील तिथल्या पंतप्रधानांना भारतात यावं लागतं आणि इथं आश्रय घ्यावं लागतं. ही एक बाब लक्षात येण्याची गोष्ट आहे. काही इथले राजकीय नेते म्हणतात की भारतातील हिंदू हे हिंसक आहेत. जर भारतातील हिंदू हिंसक असले असते तर 1947ची फाळणी झाली असती का? त्यांना तिथलं देश सोडून पुन्हा भारतात यावं लागलं असतं का तिथल्या पंतप्रधानांना? तर मी ठणकावून सांगतो की जर तुम्ही तिथल्या हिंदूंवर होणारा अत्याचार थांबवणार नसेल तर जे या भारतामध्ये 4 करोड बांगलादेशी घुसखोरी घुसलेले आहेत, त्यांना देखील आपण तशा पद्धतीनं उत्तर दिल्याशिवाय हिंदू राष्ट्र सेना, सकल हिंदू समाज जागेवर बसणार नाही, याची आम्ही तुम्हाला शाश्वती देतो. कारण काही लोक म्हणत आहेत की भारतात देखील आम्ही अशी परिस्थिती निर्माण करू. त्यांना आमचं उघडपणे चॅलेंज आहे. हिंदू राष्ट्र सेना असेल, समस्त हिंदू, सकल हिंदू समाज असेल, आम्ही हिंदूंवर होणारा अत्याचार कधीही सहन करणार नाही. या देशाचे पंतप्रधान यांना आमची प्रथम मागणी आहे की जे इतर देशामध्ये अल्पसंख्याक हिंदू आहेत, त्या हिंदूंना CAA व NRCच्या अंतर्गत त्यांना आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये घेऊन त्यांना हिंदुत्वाचं भारतीय नागरिकत्व द्यावं व येथील घुसखोरी जे बांगलादेशी आणि रोहिंग्या मुसलमान आहेत यांना येथून हाकलून लावावं, ही आमची प्रथम मागणी आहे. बोलो भारत माता की, बोलो भारत माता की.